आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi.
पीडितांच्या न्यायासाठी Sattashahi.
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला
आजच सबस्क्राईब करा.
पुसदच्या राजकारणात नवी समीकरणे, महाविकास आघाडीसमोर वंचितचा स्वबळाचा बिगुल. महाविकास आघाडीला वंचितचा धक्का, सन्मानाची वागणूक नाही म्हणून स्वबळाचा निर्णय. महाविकास आघाडी एकत्र, परंतु वंचित वेगळा. पुसद नगरपरिषदेत चौरंगी लढत निश्चित. काँग्रेसकडे नगराध्यक्षपद, परंतु वंचितची नाराजी ठरली निर्णायक. पुसद नगर परिषद निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचा स्वबळाचा जाहीरनामा. महाविकास आघाडीचा एक स्तंभ अलग झाला, वंचित बहुजन आघाडीचा स्वतंत्र लढण्याचा निर्धार. वंचितचा 31 नगरसेवक अधिक 1 नगराध्यक्ष फॉर्म्युला, स्वच्छ राजकारणाचा बिगुल. महाविकास आघाडीच्या निर्णयावर वंचितची नाराजी, पुसदच्या समीकरणांमध्ये नवा ट्विस्ट. सन्मान नाही तर साथ नाही, वंचितचा महाविकास आघाडीला स्पष्ट संदेश. महाविकास आघाडी विरुद्ध वंचित, पुसदमध्ये विचारधारांचा थेट संघर्ष. आगामी पुसद नगर परिषद निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण तापले असून नव्या समीकरणांची चर्चा सुरू आहे. एका बाजूला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि शिवसेना उबाठा या तीनही पक्षांनी एकत्र येऊन महाविकास आघाडीच्या बॅनरखाली निवडणूक लढवण्याची घोषणा केली असून नगराध्यक्ष पदाची उमेदवारी काँग्रेस पक्षाकडे सोपवण्यात आली आहे. काँग्रेसकडून डॉक्टर मोहम्मद नदीम हे संभाव्य उमेदवार म्हणून चर्चेत आहेत. मात्र दुसऱ्या बाजूला आज झालेल्या पत्रकार परिषदेत वंचित बहुजन आघाडी VBAने स्वबळावर निवडणूक लढवण्याचा मोठा निर्णय घेत राजकीय वर्तुळात खळबळ उडवली आहे. तालुकाध्यक्ष संदीप आढाव आणि जिल्हा निरीक्षक बुद्धरत्न भालेराव यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन 31 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष पुसदच्या जनतेसाठी आणि स्वच्छ राजकारणासाठी अशी घोषणा देत निवडणूक रणशिंग फुंकले आहे. महाविकास आघाडीचा चौथा घटक पक्ष म्हणून वंचित बहुजन आघाडी सुरुवातीपासून आघाडीच्या चर्चेत सहभागी होती, परंतु नगर परिषदेतील उमेदवारी संबंधी त्यांच्या मागण्यांची दखल न घेता आघाडीने निर्णय घेतल्याने वंचित आघाडीने सन्मानाची वागणूक न मिळाल्याचा आरोप करत स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेतलाय. आता वंचित बहुजन आघाडीने स्वबळाचा बिगुल फुंकल्याने महाविकास आघाडीचा एक स्तंभ अलग झाला आहे. त्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि शिवसेना उबाठा या तीनही पक्षांची निवडणुकीतील सरशी कशी होणार हा प्रश्न राजकीय चर्चेचा केंद्रबिंदू ठरला आहे.
दरम्यान महाविकास आघाडीसमोर विरोधक एकत्र येतील का हा प्रश्न कायम असताना भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात युती होणार नसल्याचं संकेत मिळत आहे. हे तिन्ही पक्ष देखील स्वबळावर निवडणूक लढवण्याच्या तयारीत असल्याने निवडणुकीचा रंग चौरंगी होणार आहे. सध्याच्या स्थितीत विरोधकांतील हा विखुरलेपणा महाविकास आघाडीसाठी काही प्रमाणात पोषक ठरू शकतो अशी चर्चाही राजकीय पातळीवर सुरू आहे. पुसदच्या राजकारणात एमआयएम पक्षाची भूमिका यावेळी विशेष लक्षवेधी ठरणार आहे. मागील नगर परिषद निवडणुकीत एमआयएमने शेवटच्या क्षणी आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार मागे घेतला होता. यावेळी ते स्वतंत्र लढतील की कोणत्या तरी आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतील याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. तर वंचित बहुजन आघाडीचा जनतेचा 5 मुद्द्यांचा जाहीरनामा, भ्रष्टाचारमुक्त आणि पारदर्शक नगर परिषद, आदिवासी, ओबीसी, एससी, एसटी, अल्पसंख्याक व सर्वसामान्यांसाठी समान संधी, युवक व महिलांसाठी रोजगाराभिमुख उपक्रम, पाणी, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण व पायाभूत सुविधा प्राधान्याने आणि लोकांची सत्ता लोकांसाठी या लोकसहभागावर आधारित प्रशासन. पुसदमधील ही निवडणूक आता केवळ राजकीय चढाओढ नसून विचार, स्वच्छता आणि जनआंदोलनाच्या टक्करांची ठरणार आहे. एकीकडे महाविकास आघाडीचा एकत्रित मोर्चा तर दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीचा स्वबळाचा बिगुल आणि विरोधकांचे स्वतंत्र उमेदवार या सगळ्यांमुळे पुसद नगराध्यक्ष पदाची लढत आता इतिहासातील सर्वाधिक रोमहर्षक आणि बहुकोणी निवडणूक ठरणार आहे.
पद्धतीची एक फार मोठी अपेक्षा लागलेली आहे आणि मागील 3 वर्षापासून आपल्या सर्व पत्रकार बांधवांना या गोष्टीची माहितीच आहे की जनतेच्या कल्याणासाठी, जनतेच्या विषयाला धरून, त्यांच्या मुख्य मुद्द्यांना धरून वंचित बहुजन आघाडी फक्त निवडणुका जवळ आली म्हणजे राजकारण करत नाही, तर मागील 3 वर्षापासून आपण जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी विविध आंदोलनं, मोर्चे, उपोषणं, निवेदनं असे अनाथ प्रयत्न केलेले आहेत. आणि त्यातलाच एक भाग म्हणून आपण पुसद तालुक्यामध्ये एक व्हॉट्सअप ग्रुप असा VBA स्वच्छता दूत नावाचा ग्रुप तयार केला होता. त्या ग्रुपमध्ये 1000 जवळजवळ सदस्य आहेत आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून आज नगर परिषदेवर जो प्रशासक आहेत मागील 4 वर्षापासून, तर त्या एकही नगरसेवक तिथं नाही आहे. जे माजी नगरसेवक आहेत त्या एकही नगरसेवकांनी आपल्या वार्डाकडे, आपल्या प्रभागाकडे फिरून सुद्धा पाहिलं नाही. प्रस्थापित पक्षाचे जे नगरसेवक आहेत फक्त आणि फक्त ठेकेदारीमध्ये कसे त्यांचा भाग, त्यांचा हिस्सा त्यांना मिळू शकतो याकडे त्यांचं जास्तीत जास्त या 3-4 वर्षामध्ये लक्ष राहिलेलं आहे. पण वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे ज्याने मागील 3 वर्षामध्ये सर्वसामान्य जनतेचे प्रश्न त्या VBA स्वच्छता दूत ग्रुपच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये त्यांना भरपूर यशही मिळालेलं आहे आम्हाला. आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून जे हजारो लोक त्या ग्रुपमध्ये जोडलेले आहेत त्या सर्वांची अशी मागणी आहे की वंचित बहुजन आघाडीकडून एक स्वच्छ प्रतिमेचा चेहरा नगराध्यक्षासाठी देण्यात यावा अशी लोकांची मागणी असल्यामुळं वंचित बहुजन आघाडीकडून यावेळेला नगराध्यक्षाचा एक स्वच्छ प्रतिमेचा, जो या भ्रष्टाचाराला पुसदच्या आळा घालेल, इथं जे नगरसेवक निवडून आल्याच्या नंतर फक्त आणि फक्त ठेकेदारी कशी मिळेल याचा प्रयत्न करतात आणि 5 वर्ष त्यांच्या सामान्य नागरिकाकडे पाठ फिरून राहतात, ही भांडवलदारी, ही मक्तेदारी मोडीत काढण्यासाठी वंचित बहुजन आघाडी शहरामध्ये 31 पैकी 31 जागेवर आपले उमेदवार जाहीर उभे करणार आहे आणि त्याचबरोबर नगराध्यक्षाचा एक सक्षम असा चेहरा देणार आहे. एवढं बोलून मी माझ्या वतीनं जे मांडण्याचा प्रयत्न केला त्या मी थांबवतो. आपले जर काही प्रश्न असतील तर निश्चित आपण विचारू
चेहरा कोण?
शकतो. <laughs> हे एक राजकारणाच्या यापोटी आम्ही थोडासा तो चेहरा लपूनच ठेवलेला आहे. ऐन वेळेवर नक्कीच तो चेहरा जनतेसमोर येणार, कारण की प्रस्थापित कुठल्याही पद्धतीला जाऊन राजकारण करू शकतात, तर त्यामुळे हा चेहरा थोडासा गुपित आहे, पण निश्चितच वेळेवर तो चेहरा सर्वांच्या समोर येईल. आणि हा आमचा शब्द आपल्या सर्वांना, आपल्या माध्यमातून या जनतेला, की तो चेहरा निश्चितच या पुसदमध्ये विकासाचं काम करेल, भांडवलगिरीचं आणि भ्रष्टाचाराचं काम नक्कीच करणार नाही.
यापूर्वीची जे निवडणूक झालेली होती त्याचा निकाल बघता यावेळेस तुमचा पक्ष कशा प्रकारे त्या ठिकाणी निवडून येईल यासाठी तुमचे प्रयत्न कसे आहेत?
विधानसभा
कारण की त्या ठिकाणी ऑलरेडी त्यांचे जे समजा इतर पक्षाचे उमेदवार निवडून आलेले आहे, कुठेतरी त्यांचा तो गड पण म्हटला जाते काही ठिकाणी समजा, मग तिथं तुम्ही ते गड कसा भेदाल?
बरोबर. हा गड उदाहरण म्हणून तुम्हाला मी प्रभाग क्रमांक 15चा देतो. 15 मध्ये बीजेपीचा गड मानला जाते आणि 15 मध्ये जवळजवळ 99% जो राहणारा मतदार आहे हा कर्मचारी आणि व्यावसायिक आहे. हा मतदार कुठल्याही मतदाराला दारूच्या बाटलीची किंवा पैशाची अपेक्षा नाही आहे. त्यांना फक्त त्यांचा जो नगरसेवक आहे त्यांचे जे सामान्य प्रश्न आहेत, म्हणजे रस्ता, नाली, लाईट, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, या गोष्टी सुद्धा तिथलच्या नगरसेवकांना सोडू शकले नाहीत. त्या गोष्टी वंचित बहुजन आघाडीचा एकही नगरसेवक नसताना आम्ही सतत 3 वर्षापासून त्या प्रभागामध्ये आम्ही त्या जनतेला तिथलच्या सुविधा पुरवत आहोत. आणि हेच आमचं खास काम आहे की जे आम्ही त्यांचे जे गड मानले की त्या गडामध्ये जाऊन आम्ही जनतेला ते सुविधा दिल्या, याच कामाच्या भरोश्यावर आम्ही या प्रस्थापितांना आम्ही त्या हाजरा देऊ शकतो. हेच आमचं खरं शस्त्र आहे. हा, ही सत्यता आहे. महाविकास आघाडी बरोबर युती संदर्भात वंचित बहुजन आघाडीची चर्चा सुरू होती, काही बैठका सुद्धा झाल्या आणि त्या बैठकीदरम्यान जे चर्चेमधून समोर आलं त्यांनी आम्हाला प्रस्ताव सुद्धा मागितला, आम्ही त्यांना प्रस्ताव मागितला, कारण की ते तीन पक्ष अगोदरच एकत्र आहेत. मग तीन मध्ये चौथा समाविष्ट करणे, त्यांच्या वाटाघाटी झालेल्या होत्या, पण त्याच्यामध्ये चौथा समाविष्ट करणे आणि त्या तिघांच्या याच्यातून काहीतरी काढून आम्हाला देणे, हा असा त्यांचाही प्रयत्न होता. आम्हीही त्यासाठी तयारच होतो. सन्मानजनक जर आम्हाला जागा दिल्या असत्या तर निश्चितच आम्ही महाविकास आघाडीबरोबर युती करण्यास तयार होतो. आणि निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत, मतदानाच्या शेवट म्हणजे 17 तारखेपर्यंतही आम्ही सांगू इच्छितो की महाविकास आघाडीकडून जर सन्मानजनक आम्हाला काही मिळालं तर निश्चितच आम्ही महाविकास आघाडीबरोबर युतीच्या तयारीमध्ये कालही होतो, आजही आहे आणि शेवटच्या तारखेपर्यंत सुद्धा राहणार आहोत. पण इथं सांगण्याजोगं आज हे आहे की बैठकीदरम्यान आम्हाला जे सन्मानजनक काही पाहिजे होतं, आम्ही जो प्रस्ताव मांडला तो अजून त्यांच्याकडून स्वीकृत झालेला नाही आहे किंवा त्यावर त्यांची अजून कुठलीही प्रतिक्रिया आलेली नाही आहे. वेळ फार कमी राहिलेला आहे, म्हणून आज वंचित बहुजन आघाडीने स्वबळावर जाण्याचा हा निर्णय घेतलेला आहे. पण शेवटच्या टप्प्यापर्यंत आम्ही त्यांची वाट मात्र निश्चित बघू.
तुम्ही किती सीटाची मागणी केली त्यांच्याकडे?
ते ओपनली नाही सांगायचं जमणार आपल्याला, पण एक सन्मान व्हावा, कारण की प्रमुख पक्षामधला एक पक्ष वंचित बहुजन आघाडीचा आहे. महाविकास आघाडीचे जो मतदान विधानसभेला झालं त्या तीन पक्षाला मिळून झालेला मतदान एवढंच एका पक्षाला वंचित बहुजन आघाडीला मतदान झालं. त्यामुळं सन्मानजनक जर संख्या आम्हाला दिली तर निश्चितच आम्ही त्यांच्यासोबत जाण्यास इच्छुक आहोत.
तुम्हाला किती पाहिजे?
मांडलेला आहे आमचा प्रश्न, आम्ही त्यांच्यासमोर मांडलेला आहे तो.
त्यांनी सांगू शकत नाही.
हा, आपल्यासमोर तो निश्चितच पुढे येणारच तो, की आम्ही किती मागितला, त्यांनी किती देऊ केलं, तेही आज ना उद्या उघड होणारच. तर सध्या गुपित ठेवलं तर चांगलं राहील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.